अपघात हा शब्द सकाळी उठतो ते रात्री झोपतो या पूर्ण दिवसांमध्ये अपघाताच्या घटना आपल्याला अनेक ऐकायला मिळत असतात. दिवसेंदिवस अपघातांच्या घटनेमध्ये वाढ होताना दिसते. कितीही शासनाने नियम कठोर काढले तरीही अपघात कमी न होता अपघात हे वाढतच आहेत. त्यामध्ये दररोज वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली करून वाहने चालवली जातात. नियम आणि कायदे केवळ पुस्तकात शोधून दिसण्यासाठी व शाळा महाविद्यालयांमध्ये शिकवण्यासाठी असतात, ते पाळण्यासाठी नसतात, अशीच धारणा बहुधा अनेकांची झालेली दिसते. वाहतूक विभागाचा कारभार कायद्याच्या चौकटीत चालावा आणि त्यातून नागरिकांची सोय व्हावी म्हणून नियम आणि कायदे करण्यात आले आहेत. मात्र नियमांची अंमलबजावणी करणाऱ्यांना चिरीमिरी दिली की आपली सुटका होते असा अनुभवही वाहन चालकांच्या गाठीशी असल्याने वाहतूक नियमभंग जणू शिरताज झाला आहे असे म्हणावे लागेल. त्याचे भयावह परिणाम राज्य आणि देशातील विविध महामार्गांवर मृत्यूच्या तांडवाच्या रूपाने दिसत आहेत. विविध महामार्गावर दररोज होणाऱ्या अनेक अपघातांमध्ये कित्येक निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. तरीही त्यातून आपण काहीच कसे शिकण्यास तयार नाही. रस्त्यावर रोज राजरोज होणारे अपघात थांबवून मृत्यूचे तांडव रोखायचे असेल तर वाहतुकीचे कायदे केवळ कठोर करून चालणार नाही, तर तितक्याच कठोरपणे त्याची अंमलबजावणी करावयास हवी आणि तसा संदेश इतरांपर्यंत पोहोचावयास हवा. तर आज सकाळी boisar येथे भीषण अपघात झाला आहे. boisar येथील खैरापाडा महादेव नगर या ठिकाणी भीषण अपघात झाला आहे. viraj company कामावर जात असताना 38 वर्षीय गणपत सुर्वे या दुचाकी स्वाराचा अपघात झाला आहे. अपघात इतका भीषण होता की गणपत सुर्वे याचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रकने गणपत सुर्वे यांच्या दुचाकी स्वाराला धडक दिली. त्यात भरधाव ट्रक असल्यामुळे हा ट्रक त्याच्या अंगावरून गेल्याने हा भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात गणपत यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. तर अधिकचा तपास पोलीस करत आहेत.